महाराष्ट्राच्या राजकारणात आजची सर्वात मोठी बातमी ठरली ती म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे अखेर एकत्र येणार. महाराष्ट्रातील 6 महापालिकांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मनसे प्रमुख राज ठाकरे आणि शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यात काल शिवतीर्थवर महत्वाची भेट झाली. मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक, नवी मुंबई आणि कल्याण डोंबिवली या 6 महापालिकांमध्ये शिवसेना UBT आणि मनसेची युती करण्याचा प्राथमिक निर्णय दोन्ही बाजूंनी मान्य करण्यात आला आहे. राजकीय वर्तुळात ही भेट अत्यंत ऐतिहासिक मानली जाते, कारण जवळपास 2 दशकानंतर ठाकरे बंधू एकत्र निवडणूक लढण्यास तयार झाले आहेत. मुंबई महापालिका, जिला देशाची सगळ्यात श्रीमंत महापालिका म्हणतात, येथेही दोन्ही पक्ष एकत्र आघाडी तयार करणार आहेत. या 6 महापालिकांसाठी जागा वाटपाच्या चर्चेला देखील वेग आला आहे. ठाणे महापालिकेसाठी शिवसेनेकडून राजन विचारे तर मनसेकडून अविनाश जाधव यांना जबाबदारी देण्यात आली आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये मनसेचे माजी आमदार राजू पाटील आणि शिवसेनेकडून आमदार वरुण देसाई यांच्याकडे ही जबाबदारी सोपवली आहे. तथापि चर्चा इथे थांबत नाही. या युतीमधील सर्वात मोठा वादाचा मुद्दा मराठी बहुल प्रभाग. दादर, माहीम, वरळी, शिवडी, भायखळा, भांडूप, जोगेश्वरी या परंपरागत मराठी पट्ट्यात मनसेने अनेक जागांवर दावा केला आहे. मनसेची अट स्पष्ट आहे. संघटनात्मक ताकद जिथे आपली जास्त आहे त्या प्रभागांमध्ये मनसेला जास्त उमेदवार हवे आहेत. यामध्ये विद्यमान नगरसेवक असलेल्या शिवसेना UBTच्या 20 ते 25 जागांची मागणीही मनसेकडून करण्यात आली आहे. शिवसेनेतील शिंदे गटात गेलेल्या काही माजी नगरसेवकांच्या जागांवरही मनसेची नजर आहे. त्यामुळे ठाकरे गटासाठी गोष्टी गुंतागुंतीच्या झाल्या, कारण मनसे ज्या जागा मागत आहे त्या शिवसेना UBTच्या ताकदीच्या जागा मानल्या जातात. दोन्ही बाजूंनी भूमिका ठाम. मनसे म्हणते स्थानिक ताकद बघा, शिवसेना UBT म्हणते उमेदवार जिंकू शकतो का ते पहा. काल झालेल्या बैठकीत या मोठ्या प्रश्नांवर पूर्ण तोडगा निघालेला नाही, परंतु दोन्ही बंधूंमध्ये जागा वाटपाच्या काही फेऱ्या अजून होतील यावर सहमत आहे. ज्या ज्या प्रभागांमध्ये निवडणूक होण्याची शक्यता जास्त त्या प्रत्येक जागेवर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे स्वतंत्रपणे सखोल चर्चा करत आहेत. या भेटीमुळे मात्र एक गोष्ट स्पष्ट झाली, महाराष्ट्राच्या राजकारणात ठाकरे बंधूंची एंट्री पुन्हा एकत्र होण्याचा हा मोठा टर्निंग पॉइंट ठरू शकते. दरम्यान तुम्हाला या अशाच अपडेट्स हव्या असतील तर इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.